नमस्कार, हे दोन चमचे बडीशेप घेतले आहे, दोन चमचे जिरे घेतले आहे आणि दोन चमचे धने घेतले आहे. दहा लाल मिरच्या आहेत, या तिखट मिरच्या आहेत, कारण मिरची पावडर माझ्याकडे नव्हती म्हणून मी मिरची घेतली होती. तुमच्याकडे जर मिर मिरची पावडर असेल तर तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. आता हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. थोडेसे धने, जिरे आणि बडीसोप चांगली भाजून घ्यायची आहे आणि मिरची असं मस्त भाजून असं चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे कढईमध्ये मी त राईचं तेल टाकलं आहे आणि आता हे जे धने, जी जिरे आणि बडीसोप आहे आणि मिरची ही मी मिक्सरला वाटून घेत आहे. जा जाडी भरडच काढून काढून घ्यायची आहे, म्हणजे जास्त बारीक नाही करायचं. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटून झालं की नंतर मग जी मी लिंब लिंबू आहेत ते समजा घरामध्ये कोणी लिंबू पाणी वगैरे पित असेल तर ते लिंबू पाणी पिऊन लिंब अशीच टाकलेली असतात, तर मी ती एका डब्यामध्ये जमा करून ठेव ठेवली होती आणि त्या डब्या डब्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवू ठेवून टाकायचं. जसं लिंबू जमेल तसे आपण त्या डब्यामध्ये टाकून ठेवायचे. आता आणि असे करून मी एवढी लिंब जमवून ठेवली होती. तर म्हटलं ह्या लिंबूचं काय करायचं, तर त्याची ही मस्त लोणच्याची रेसिपी करूया. तर हे बघा, आता तो वाटलेला मसाला सगळा ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता तो मसाला टाकून घेतला की कढईमध्ये जे तेल गरम केलेलं होतं, आता हे दोन चमचे मी पिवळी राई टाकली आहे, जी लोणच्याची राई असते पिवळी राई, ती टाकली आहे दोन चमचे. आता हे मिक्सरला ला भांड्याला लागलेलं ते थोडासा मसाला टाकला ह्याच्यात काढून. आणि आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. ते गरम तेल गरम होऊन थंड करून घ्यायचं, म्हणजे जास्त थंड नाही, थोडंसं कोमट झालं की नंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे. हे बघा, तेल एकदम कोमट करून घ्यायचं, म्हणजे एकदम ते तेला तेलाला चांगला धूर सुटूपर्यंत गरम करायचं आणि नंतर मग ते थंड करून नंतर त्याच्यामध्ये ही काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि हे तेल ह्या लिंबावरती टाकून घ्यायचं आणि चांगलं हे चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून घ्यायचं. सगळं मिक्स झालं पाहिजे, सगळा मसाला वर खाली असं करून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता नंतर, कारण मीठ मी पहिलंच टाकलं होतं लिंबूमध्ये, तरी पण मी थोडंसं अजून अर्धा चमचा मीठ टाकते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हे बघा किती मस्त, आणि हे मुरल्यावर तर एवढं अप्रतिम लागतं ना लिंबूचं लोण. आता हे थोडीशी मी साखर टाकून घेतली आहे याच्यामध्ये, थोडीशी एकदम पाव चमचा.
छोटा पाव चमचा साखर टाकून घेतली आहे. आता हे मी आणि त्याच्यामध्ये हिंग पण टाकले होते थोडंसं, ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये ते वाटताना टाकलं होतं. आता हे मस्त बाटलीमध्ये भरून घ्यायचं. हे बघा किती मस्त दिसते आणि खाण्यालाही तितकंच टेस्टी ला लागते, कारण लिंबूचं लोणचं तसंही पौष्टिकच, म्हणजे चांग तोंडाला जर चव लागत नसेल तर आपण मस्त लिंबूचं लो लिंबूचं लोणचं आणि डाळ भात जरी असला वरण भात तरी आप आपण एकदम आवडीने खातो. तर हे लिंबूचं लोणचं तुम्हीही करून बघा. तुम्हाला कशी रेसिपी वाटली ही मला कमेंट करून सांगा. आणि जरी तुमच्याकडे जरी असे लिंबू नसतील तर तुम्ही आपले जे अख्खे लिंबू असतात ते पण कापून ह्या प्रकारे तुम्ही लोणचं बनवू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा, कारण रस काढून झाला की आपण फेकून देतो, त्याऐवजी ही रेसिपी करून बघा. धन्यवाद. तोंडालाही चव येईल.